मोठी बातमी आपल्याकडे आलेली आहे. माजलगाव तालुक्यातील लऊळ या गावात डॉक्टर लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांचा बॅनर लऊळ या गावातील काही समाजकंटकांनी फाडण्यात आला. तरी यासाठी लऊळ या गावातील दलित समाजाने आपला आक्रोश व्यक्त केला. नुकताच आपण 15 ऑगस्ट म्हणजे 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला, पण अजूनही जातीवाद्यांच्या मनामध्ये आमच्याबद्दलची अस्पृश्यता हे कायम आमच्या निदर्शनात येत आहे. देश जरी स्वतंत्र झाला असला तरी अजूनही मनुवादी लोक या देशामध्ये आहेत. आणि काल 16 ऑगस्ट रात्रीच्या वेळी कोणीतरी जातीवादी व्यक्तीने डॉक्टर लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लावलेला बॅनर मुद्दामून फाडला गेला आहे, असे मनोगत आपल्या दलित समाजाकडून करण्यात आलेले आहे आणि याचा जाहीरपणाने निषेध केला आहे आणि लवकरात लवकर आरोपींना शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. Bureau report, Lokseva news network.